पण पुण्यामध्ये सातत्याने क्राईम वाढतो आहे मग पोर्टचा ॲक्सिडेंट असेल कालची घटना असेल महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचार असतील पुणे आणि महाराष्ट्रामध्ये दे डेटा सांगतो मी आरोप करत नाही आहे पण जर तुम्ही सगळा डेटा पाहिला महाराष्ट्राचा तर केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि त्याचं एपी सेंटर आधी नागपूर असायचं आता पुण्यामध्ये मग ड्रग्ज असू दे हिट एंड रन कर केस असू दे काल पोलिसांवर झालेली पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये क्राईम हा सातत्याने वाढतोय आणि अतिशय काळजीची ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे वॉशिंग पावडर दुसरं काय बोलणार दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या आरोप आणि प्रत्यारोपांची चेष्टा करून ठेवली आहे हो आजच्या सरकारने आईस इन्कम टॅक्स सी वायकरजींच्या फॅमिलीशी मी किती वेळा बोलले आहे मला माहिती आहे पण माझं पोट खूप मोठं आहे त्याच्यामुळे मी बोलणार नाही काय पण ज्या मला भारतीय जनता पक्षाला एकच प्रश्न सातत्याने म्हणजे अशोक चव्हाणांच्या वेळीच मी तोच प्रश्न विचारत होते जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवर आरोप केले तेव्हाही तोच प्रश्न होता आणि आजही तोच प्रश्न आहे की भारतीय जनता पक्ष सातत्याने लोकांवर आरोप करतात त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात किंवा त्यांच्या मित्र पक्षात प्रवेश घेतात आणि त्याच्यानंतर ते मंत्री आमदार खासदार किंवा कुठल्या पदावर बसतात तर मग दोनच गोष्टी आहेत की भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाला मान्य आहे आणि ते भ्रष्टाचार लीगल करणारी पार्टी कुठली आहे तर ती भ्रष्ट झुमला पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष हा एक पूर्ण दाखवताना पूर्ण स्टोरी दाखवा कारण का हा एक भाग असू शकतो त्याचा दुसरा भाग असा आहे की हे लोक भ्रष्टाचारी नाहीत कारण का आरोप तर मी केलेला नाही आरोप करायचे लोकांकडे आपल्याकडे प्रवेश करून आपली राजकीय ताकद वाढवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग क्लिनचीट द्यायची त्याच्यामुळे हे सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत उत्तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस जीच देऊ शकतात कारण का देवेंद्र फडणवीस जी आज होम मिनिस्टर आहेत राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि सगळ्या आरोपांची सुरुवात ही देवेंद्र फडणवीसांनीच केलेली आहे त्याच्यामुळे हा प्रश्न मला ऐवजी तुम्ही देवेंद्रजींना विचारला पाहिजे की जे पन्नास शंभर महाराष्ट्रातले आमदार खासदार जे आज तुमच्याबरोबर आहेत ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सिद्ध झाले नाही झाले खरं काय खोटं काय ह्याचा एक पारदर्शक श्वेतपत्रिका या राज्यांनी मागली मागितली पाहिजे की नक्की भ्रष्टाचार कोण या राज्यात करते आणि ही ही जी त्यांची स्टाईल आहे ही फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित नाही काश्मीर टू कन्याकुमारी भारतीय जनता पक्षाचा आईस मॉडेल आहे इन्कम टॅक्स सी बी आय आईस इन्कम टॅक्स सी बी आय ईडी लावायची आरोप करायचे पक्षात प्रवेश करायचा वॉशिंग पावडर चलो आगे आणि हे दुर्दैव आहे की भ्रष्टाचाराची चेष्टा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली आहे दुर्दैव आहे महाराष्ट्राचा आणि या देशाचा इंदापूरमध्ये काही बॅनर वार रंगले अगव हर्षवर्धन पाटला यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले आमचं ठरलंय त्याच्यानंतर दत्तात्रय बंगले यांनी बॅनर लावले आमचं ठरत नसतं फिक्स असतं आणि नंतर बॅनर लावले साहेब म्हणतील तोच आमदार आणि आता परत काल बॅनर लावल्या मला असं वाटतं आहे की बॅनरमुळे ते छापल्यामुळे तिथल्या प्रिंटरला दोन पैसे मिळत असतील तर मला त्याचा आनंद आहे पण इंदापूरची मायबाप जनता अतिशय सुज्ञ आहे की जो निर्णय घेईल तो योग्यच असेल जी व्यक्ती इंदापूरकरांच्या सुखदुःखात असेल दुष्काळामध्ये त्यांना साथ दिली असेल अशाच व्यक्तीला आणि हे फक्त इंदापूर सीमित नाही महाराष्ट्राची आणि या देशाचीच जनता फार हुशार आहे ते बरोबर त्यांना माहिती असतं कुणाला कधी कुठे मतदान करायचं मी पालकमंत्र्यांना दिले मी अजित पवारांना इंडिव्हिज्युअल पत्र नाही लिहिलेलं मी पालकमंत्री म्हणून या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना मी पत्र लिहिलेलं आहे याचं कारण असं की अमोल कोल्हे आणि मला आम्ही अनेक कामं आमची वैयक्तिक कामं एकही नाही तुम्ही कुणालाही विचारू शकता मी अठरा वर्ष खासदार आहे मी कुठलंही माझं वैयक्तिक कामासाठी ना कुठल्या नेत्याकडे गेली आहे किंवा काय ही सार्वजनिक मायबाप जनतेच्या कामासाठी आम्ही निधी मागतो आणि तो निधी ना मला मिळतो ना अमोल दादांना मिळतो अनेक लोक असे आहेत जे साधे मेंबर्स आहेत किंवा मेंबर्स नाहीच आहेत त्यांना करोडो रुपयाचा निधी दिला जातो पण आम्ही इलेक्टेड रेप्रेझेंटेटिव आम्ही निवडून आलेले लोकांचे प्रतिनिधी आहोत आणि पाच टक्क्याचा तर आमचा अधिकार आहेच ना आणि आम्ही काय आमच्या ना दादा त्यांच्या घरचा रस्ता मागतोय ना मी मागतो आम्ही फक्त मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी अमोलदादा आणि मी इलेक्शन लढतो आहे मायबाप जनतेनी पुन्हा एकदा आम्हाला दोघांना संधी दिली याबद्दल आम्ही दोघंही नतमस्तक आहोत या सगळ्या लोकांच्या समोर आणि त्यांच्यासाठीच तर आम्ही एक विकास कामासाठी तर लढतो आहे आणि जर आम्हाला निधी तो आम्हाला वैयक्तिक नको आहे सरकारनी ती डायरेक्टली कामं करावी आमचं काही म्हणणं नाही त्यांना क्रेडिट हवं आहे जरूर घ्यावं आम्हाला क्रेडिट नको आहे आम्हाला काहीच नको आहे आम्हाला फक्त आमच्या लोकांचा विकास व्हावा एवढीच प्रांजळ आमची भूमिका आहे तुम्हाला आता हा प्रश्न त्यांना लागेल सरकारला मी उत्तर मी अनेक दिवस मागणी करून करून थकले तेव्हा पत्र लिहिलं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सरकारला विचारावं लागेल कारण का आम्ही सातत्याने आमचं काम आहे की लोकप्रतिनिधी म्हणून लोकांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतो हा निधी आम्ही लोकांच्या सेवेसाठी आणि विकासासाठी मागतो आणि तो सगळा पारदर्शकपणे त्यांच्या समोर आहे त्यामुळे त्यांनी ही आणि आमच्या अधिकाराची आहेत एवढीच आमची मापक अपेक्षा अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना बरोबर अशी शे आश्वासन देण्यात आली परंतु प्रत्यक्षात ते आता अमद असं तुम्हाला बजेट हे इलेक्शनच्या आधीचं बजेट आहे त्याच्यामुळे अर्थातच त्याच्यात प्रचंड झुमले येणार हे अपेक्षितच होतं म्हणजे मला तरी अपेक्षितच होतं आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन म्हणजे विधानसभा लोकसभेमध्ये झालेली परिस्थिती आणि येणारी विधानसभा हे लक्षात ठेवून त्यांनी अनेक निर्णय घ्यायचा एक, एक प्रयत्न केलेला आहे पण सगळ्यांनाच माहिती आहे म्हणजे काल पण मला काही महिला भेटल्या आणि म्हटल्या आम्ही पटपट फॉर्म करून घेतो आहे ताई माहिती नाही पुढे या स्कीमचं काळवी त्यामुळे ह्या सरकारवर दुर्दैवाने या ट्रिपल इंजिन मी मी तरी त्यांना अजून ट्रिपल इंजिन समजते कारण का तीन प पक्षांचं ते सरकार आहे ते स्वतःच आता डबल इंजिन म्हणायला लागले त्यामुळे नक्की किती इंजिनचं सरकार आहे मला माहिती नाही पण ह्या सगळ्या दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या ह्या ट्रिप दोनशे आमदारांच्या सरकारमध्ये पूर्णपणे सरकार, सरकार शेतकरी असेल महिला असेल किंवा नीटची परीक्षा असेल मुलांना देणारी फी असेल या प्रत्येक बाबतीत महागाई बेरोजगारी भ्रष्टाचारी हे सरकार आहे पॉडेटिवॉरांनी आरोप केलेला आहे की जे खेळाडूला अकरा कोटी रुपये दिले आहेत ते जर विकासासाठी आणि शेतकऱ्यांसाठी दिलं असतं तर त्याचा फायदा झाला नाही चांगली सूचना आहे माझं म्हणणं आहे क्रिकेटरांना दिले ठीक आहे तो सरकारचा अधिकार आहे पण त्यातले अकरा कोटी जसं क्रिकेटला दिले त्याचं स्वागतच आहे पण त्याचबरोबर आणखी अकरा कोटी कुस्ती असेल मातीतले सगळे खेळ असतील हॉकी असेल व्हॉलीबॉल असेल बॅडमिंटन असेल अनेक मुलं आपली स्विमिंग असेल आर्चरी असेल ह्याच्यात पण ते सगळे बक्षीस मिळून येतात ते एक सरसकट मिळून येतात ते एक सरसकट का नाही एक महाराष्ट्र सरकार पॉलिसी करत की जो देशाच्या पातळीवर किंवा इंटरनॅशनली काही खेळून येईल त्याचा आम्ही मान सन्मान करू एकच बक्षीस ठेवा सगळ्यांना त्याचं स्वागत करीन अर्थातच तिला तिला जर वाटत असेल तर त्याच्यात गैर काय पण महाविकास आघाडी सरकार बदलणार आहे का महाराष्ट्रातलं तर हो महाराष्ट्रातलं सरकार बदलणार आहे ऑक्टोबर मध्ये कुठल्या कारणामुळे बदलत असत नाही अर्थातच महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार शेतीचा तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे दुधाला भाव आहे का साखरेची परिस्थिती सात सातत्याने बदलणारी त्यांची पॉलिसीज कांद्याचं सगळं तुम्ही पाहिलेलं काय झालेलं आहे त्याच्यामुळे बेरोजगारी महागाई भ्रष्टाचारी हे सरकार आहे कालच मला कोणीतरी सांगितलं हे सरकार एम बी बी एस आहे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचारी सरकार पण मला डॉक्टरांना दुखवायचं नाही आहे कारण का त्या व्यक्तीने मला सांगितलं एमबीबीएस सरकार झाले पण तो बिचार ते एम बी बी एस लोकांची का तुम्ही बदनामी करताय दुसरं काहीतरी शोधा नाव कोणी बी लावलं आहे बघावं लागेल मी स्वतः त्या भाषणाला होते भाषण लाईव्ह होत आजकाल काय झालंय उठा आणि लावा बॅनर असं दुर्दैव झालंय आता तेरा तारखेपर्यंत बघूया सरकारनी जर त्यांना शब्द दिला असेल आज सहा तारीख आहे ना तेरा तारखेला बघूया काय होतं हो खरंच आहे ना पण डेटा फेल मी काय माझा ही माझी काल्पनिक कथा नाहीये महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो की यार आणि तो डेटा माझा फक्त नाही केंद्र सरकारचा डेटा आहे केंद्रात त्यांचाच सरकार आहे ना त्यांच्याच विचाराचा सरकार आहे तर त्यांनीच डेटा दिलाय तोच मी शेअर केलाय दुर्दैव आहे काय आहे सरकार महाराष्ट्राचं गृहमंत्रालय काय करतं आहे गृहमंत्री काय करत आहे आणि सातत्याने मग नीटच्या परीक्षेचा भ्रष्टाचार असेल आज ती लाडकी बहिणीची जी स्कीम चालली आहे त्याच्यात होणारे घोळ असतील त्याच्यानंतर आज ज्या पोर्सची जी केस झाली त्याच्यात रक्ताचा बदला बदली म्हणजे प्रशासन होत आहे का नाही या राज्यामध्ये सगळा सावळा गोंधळ चाललेला या राज्यामध्ये विस्कळीतपणा दोनशे आमदारांचं सरकार आहे पण तुमच्या माझ्या पदरात काय पडलं या सरकारमध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेला काय मिळाले विकास कुणाचा झाला आहे या सरकारमध्ये हाच तर मोठा प्रश्न आहे इथून बाहेर जाऊन बसा बिगवण चौकाच्या पुढे आज सकाळी तिथे ॲक्सिडेंट होता होता राहिलेत परत त्याच्यामुळे नक्की विकास आणि हा सगळ्या ज्याबद्दल जे सरकार बोलत राहतं त्याच्यातून भलं कुणाचा झालं आहे हाच मोठा प्रश्न आहे ना दुर्दैव आहे की महाराष्ट्र आज देशामध्ये जी पुरोगामी विचाराची अग्रेसिव्ह डेव्हलपमेंट राज्य आहेत त्याच्यात प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्राचा नंबर खाली जायला लागला आहे आणि हा माझा डेटा नाही आहे भारत सरकारचा डेटा राहुल गांधी वारीला चौदा तारखेला भेट दिलं असं आणि पवार साहेब देखील पालखीचे स्वागत करणार आहेत असं देखील समोर आले सगळ्यांचं स्वागत मी अठरा वर्ष पाय एक दोन दिवस चालते त्याच्या मी यावर्षी माझा दिवेगाट राहून गेला चालायचा कारण का पार्लमेंटमध्ये तुमच्याच आशीर्वादाने मी पार्लमेंटला गेले आणि त्यानंतर त्या दिवशी प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय होता त्याच्यामुळे मी दौंडला आणि पुरंदरच्या दोन्ही त्या जेव्हा पालखी येते पुरंदर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात मी नेहमी दरवर्षी स्वागताला असते आणि एक एक दिवस मी तिथे चालते ह्या वर्षी आदरणीय पवारसाहेब त्याच्यासाठी येत आहेत ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे राहुलजी येत आहेत महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री येत आहेत आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्रीही होत आहेत त्याच्यामुळे अतिथी देवो भव सगळ्यांचं पालखीमध्ये स्वागत आहे हो विषय नाही हा नीटच्या परीक्षेमधला भ्रष्टाचार आहे या राज्यातल्या देशातल्या मुलांच्या फ्युचरचा विषय किती करप्शन होत आहे भ्रष्टाचार नीट परीक्षा म्हणजे तर दोनशे नाही आम्ही किती असतो तरी आम्ही ताकदीने लढलो असतो मणिपूरचा विषय महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार नीट आणि आम्ही काय मागत होतो की नीट आणि मणिपूरवर चर्चा मागत होतो या दे देशातल्या पालकांना आणि मुलांना त्याचं उत्तर नको आहे किती अस्वस्थ आहेत पालक विचारा करोडं मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा करिअरचा प्रश्न आहे त्याच्यामुळे आम्ही मागण्या करत होतो पण अतिशय असंवेदनशील सरकार आहे त्यांना उत्तर द्यायला आवडत नाही आणि चूक तर मान्य करणं तर अशक्यच आहे यांच्याकडून अपेक्षा करणं पण चूक केंद्रामध्ये पुन्हा मोदी सरकार आलेलं आहे आपण बघतोय की राज्यामध्ये ओबीसी आरक्षण असेल धनगर आरक्षण असेल मराठा आरक्षण असेल मुस्लिम आरक्षण असेल लिंगायत आरक्षण असेल याचा प्रश्न येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीआधी केंद्र सरकार मार्गे लावाल असं वाटतं एक तर आजकाल ते मोदी सरकार म्हणत नाही ते एन डी ए सरकार म्हणतात म्हणजे हा एक बदल झालेला आहे की स्वतःला ते मोदी सरकार म्हणत नाही आणि मी म्हणत नाही मी जे माझ्या कानावर पडलं तुम्ही रेकॉर्डवर पाहिलं असेल ते एन डी ए सरकार म्हणतात आता आणि एन डी ए सरकारकडे मी अनेक वेळा हे तुमच्याही सगळ्या चॅनल्सवर म्हणले आहे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम भटक्या विमुक्त समाजाचे सगळ्यांचे जे काही आरक्षणाचे प्रश्न आहेत त्याचे कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल करा ती इथून महाराष्ट्रातून ते कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट त्याला लागणार तर इथून सगळ्यांनी महाराष्ट्र सरकारनी ते पूर्ण बिल करून पाठवावं दिल्लीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीच्या वतीनेही मी सांगते की आम्ही ताकतीने त्याच्या सरकारबरोबर वर, आम्ही उभं राहू पण त्याच्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल महाराष्ट्र सरकारने दिल्लीला पाठवलं पाहिजे अजूनही वेळ आहे इथे दोनशे आहेत आण आणि तिथे आम्हीही त्यांना सपोर्ट करू

मला काय मला काय वाटतं हा विषय नाही सत्य काय आहे हे त्याला महत्व आहे मला काय वाटतं हे कोय मायने नाही राखता सत्य काय आहे सत्य की बाळासाहेब ठाकरेंनी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष स्थापन केला हयात असताना त्यांनी स्वतःचा उत्तर अधिकारी हे उद्धवजींना ती जबाबदारी दिली त्यामुळे शिवसेना हा पक्ष अर्थातच उद्धवजींचाच आहे आणि ते चिन्हही त्यांचं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याचा फाऊंडर त्याची स्थापना आदरणीय शरद पवारांनी केली आणि अर्थातच तो पक्ष ज्या चुकीच्या पद्धतीने दोघांकडून काढून घेतला आणि तुम्ही बघाल आता ते विसरतात की जेव्हा ते चिन्ह लावतात त्या चिन्हाच्या खाली लिहायला पाहिजे त्यांनी की मॅटर इज सबज्युडेज ते लिहित नाही कोर्टाने त्यांना आदेश दिलेले आहेत की जिथे जिथे चिन्ह वापराल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते घड्याळवाले ते जे आत्ता घड्याळ वापरत आहेत त्यांना सांगितलेलं आहे परवाही त्यांनी व्हिडिओ टाकला त्याच्यात ते त्यांनी खाली टाकलेलं नव्हतं हा कोर्टाचा अपमान आहे कोर्टाची ऑर्डर आहे त्याच्या विरोधात ते, ते लोक का काम करतात आणि आम्ही हा इश्यू कोर्टात रेस करणार थांबा मराठी का पुरा होऊन येतो महाविकास आघाडीची चर्चा काल एक मीटिंग झाली पुढच्या काही आठवड्यामध्ये सीट वाटप होईल सीट वाटप झाल्यानंतर उमेदवाराची चर्चा, ता कुटली चर्चा, चर्चा, मोड़ा मोड़ा चर्चा। ता होती आता कुठली सीट कोणाला निगडा सुटणार आहे जी अजून चर्चा नाही झालेली डिटेल चर्चा नाही झाली मोठा मोठा झाली आहे पण डिटेल चर्चा आता बघूया ना प्रत्येक ठिकाणी सर्वे होतील कार्यकर्त्यांच्या मागण्या असतील अनेक असतील तर ते सगळे जी स्टेअर कमिटी असेल पक्षाची पहिली तर मोठी महाविकास आघाडीची कमिटी असेल त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाची मित्रपक्षांची कमिटीज असतील त्याच्यानंतरच कॅन्डिडेट कोण आहे उमेदवार कोण आहे कळेल लोकसभेची निवडणूक जनंदीविरुद्ध झाली आताची विधानसभा अशी दिसते ती तुमच्यासाठी असेल माझ्यासाठी ती इंडिया अलायन्स व्हर्सिस एन डी एच होती आणि ती कायम तशीच राहील मी कधीही कुठलंही इलेक्शन कुठल्या व्यक्तीच्या विरोधात लढत नाही माझी लढाई वैचारिक आहे हे माझ्या कृतीमध्ये माझ्या भाषणांमध्ये हे दिसतं तो आत्ताचा नाही जुना त्या दिवशी ज्या दिवशी अटक झाली त्या दिवशीचा आहे निबंध नाही तो दा आला आहे बाहेर आता पण लिला आला आधीच आहे माझं म्हणणं आहे की आता काय निबंध लिहिला आहे याच्यात मला काही इंटरेस्ट नाही दोन मुलं जी पुण्यामध्ये येऊन नोकरी करत होती स्वतःच्या मेरिटवर काम करत होती त्यांच्या ज्या पद्धतीने क्रूर हत्या त्या दोन मुलांची झालेली आहे ती कोणीही कर केलेली असेल आणि काही कारण असू दे इट इज नॉट व्हॅलेड अशा ज्या कृती होतात ज्या चुकीच्या असतात त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे हा देश नियम कायद्याने चालतो कुणाच्या जा वडिलांकडे जास्ती पैसे आहेत किंवा सत्ता आहे त्याच्यावर हा देश चालत नाही हा देश संविधानानेच चालतो आणि नियम कायद्यानेच चालला पाहिजे ओके okay? वॉशिंग मशीन आप ही बताइए मुझे कि आरोप प्रत्यारोप कौन करता रहता है भारतीय जनता पार्टी इसका जवाब दे मैं कैसे दे सकती हूँ आप भारतीय जनता पार्टी को आपने पूछना चाहिए क्योंकि दो इसमें आप सोचने वाली बात है उसमें दो सिचुएशंस हो सकती है एक कि अगर जब ये भ्रष्टाचार के आरोप करते हैं तो भ्रष्टाचारी हो न तो ना न ना खाने दूंगा उनको पता है क्या रहा है लेकिन अगर भ्रष्टाचारी नहीं हो तो इन जिन पे जिन पे आज तक भारतीय जनता पार्टी ने आरोप किए हैं उसके बाद उनके साथ अलायंस किया है उनसे माफ़ी मांगनी चाहिए उनके फैमिली से माफ़ी मांगनी चाहिए कि हमारे आरोप गलत थे तो इधर भारतीय जनता पार्टी का ये बहुत बड़ा षडयंत्र है जहां वो विरोधकों को आइस इनकम टैक्स सी बी में अटकाते हैं उसके बाद उनको अपनी पार्टी में लेते और अपनी ताकत बढ़ा के उसके बाद क्लीन चिट दे सकते ये बात है और अगर भ्रष्टाचारी हो तो बीजेपी एक ऐसी पार्टी है जो अगर आप कुछ भी करो आपका कितना भी काला पैसा हो धन हो कुछ भी हो उसको वाइट करने की बहुत बड़ी एजेंसी है तो उनको बिल्कुल सही है ये बात हम तो मांग ही करें क्रिकेट कट कर दो ये अधिकार सरकार का है लेकिन क्रिकेट के साथ उन्होंने किसानों को दूध को भी पैसा दिया होता तो बहुत अच्छी हम उसका स्वागत करते और इस देश में इस राज्य में बहुत सारे ऐसे खिलाड़ी है जो इंटरनेशनल खेल खेलते हैं कभी उनका स्वागत मैंने नहीं देखा उनको कुछ पैसा इन्होंने दिया है कभी सुना है बैडमिंटन हो कुश्ती हो बहुत सारे खेल आर्चरी हो हमारे बच्चे जाते हैं परदेश जाते अच्छे मेडल जीत के आते हैं कभी उनको कभी बुलाया उनको कभी ऐसा उनका स्वागत हुआ है क्रिकेटर को दे वो उनका अंतर्गत मामला है लेकिन क्रिकेट का भी आप भला करें उसके साथ बाकी भी खेलों का करें और किसानों का भी करें महिलाओं का करें सबका करें सत्ता करे, किसके लिए होती है सेवा करने के लिए एक तो डेढ़ हज़ार रुपया जो दे रहे हैं इतनी महंगाई इस देश में है मैंने हिसाब भी किया था कि डेढ़ हज़ार रुपया में क्या क्या आएगा पूरे महीने का किरा किराना माल भी नहीं वो नहीं आएगा आप देखिए महंगाई सब्जी कितनी महंगी हुई है तेल आटा सिलेंडर क्या सस्ता है डेढ़ हज़ार रुपये से क्या मिलने वाला है थोड़ा दिया है कोई बात नहीं मैं उसका स्वागत करूँगी जो अच्छा है उसको अच्छा कहना चाहिए तो डेढ़ हज़ार रुपया अच्छी बात है लेकिन डेढ़ हज़ार रुपये में हमारी बहनों अब कुछ भला नहीं है इस देश राज्य में होने वाला है क्योंकि महंगाई बढ़ चुकी है आप फीस देखिए दवाई देखिए अभी तो ये छोड़िए आपके जो मोबाइल आप यूज़ कर रहे हैं ना उसका रिचार्ज भी महंगा हो गया है बिजली भी महंगाई होगी तो डेढ़ हजार रुपया और ये जुमला भी देखिए पर आप बर इलेक्शन के पहले आ गया नहीं हमारी सरकार आएगी हम इस स्कीम को बंद नहीं करेंगे इसकी स्कीम इस को हम और इम्प्रूव करेंगे और हर महिला जो स्कीम में है उसको हाथ को काम देने की भी कोशिश करेंगे ये हमारी सारी बहनों को सिर्फ पैसा नहीं मिलेगा हाथ में काम बन के उसकी ताकत हम बनेंगे की की है, तो कितना मिल सकता है। अभी ये सब बजट के इनके तरह हम लोग सरकार नहीं चलाते जुमलेबाजी करके पंद्रह लाख आने वाले थे नहीं आए कर्जा माफ़ किसानों का नहीं हुआ हम लोग जुमलेबाज वाली सरकार नहीं हम सेवा वाली सरकार है तो हम जो बोलेंगे जिम्मेदारी से ही बोलेंगे लेकिन इस देश की इस राज्य की हर महिला और बच्चे का मान सम्मान करेंगे उसको मेरिट पे महाराष्ट्र में नौकरी मिलेगी इसके लिए भी पूरी ताकत से कोशिश करेंगे तो ये मनटा वायबल नहीं है त्यांना भिगवंडला स्टॉप मागितला दौंडला स्टॉपेजेस वाढवून मागितला त्यांना एफिशियन्सी रेल्वेची वाढवली आहेत ना रेल्वे इज अ बिग मेस रेल्वेच्या मध्ये स्टॉपेजेस कमी करून त्यांची एफिशियन्सी वाढवली आहे पण भरडला जातोय सामान्य माणूस ॲट इज द सॅड पार्ट mm त्यांचं -hmm. म्हणणं आहे की हे वायबल नाहीये mm फायनान्शियली -hmm. आता का डी पी डीसी में हर सांसद को पैसा मिलता है और हमारी हमेशा मांग होती है वो हमारे कोई वैयक्तिक काम तो नहीं होते और आ, साल डेढ़ साल से वो निधि हमें नहीं मिल रहा है इसीलिए मैं पूना डिस्ट्रिक्ट के जो पालक मंत्री है गार्डियन मिनिस्टर है उनको खत लिखा है कि हमारे लिए डेवलपमेंट के लिए आप पैसा दे दीजिए हम पे अन्याय हो रहा है पूरा पूना डिस्ट्रिक्ट हर तालुका में यही आती हम जब जब काम की मांग करते तो हमारे घर का तो रास्ता नहीं मांग रहे हम माए बाप जनती की सेवा के लिए तो खत लिख रहे हैं और उसी के लिए तो पैसा मांग रहे हैं हम थोड़ी खुद के लिए मांग रहे हैं तो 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 हाँ वो तो पुना डिस्ट्रिक्ट हो गया ना पूरा निर्वाचन क्षेत्र उनके छे है और मेरे छ है तो हमारे दोनों निर्वाचन क्षेत्र में तो एट्टी परसेंट जिला होता है puna district thank you thank you, thank you. Yes.